जम्मू विमानतळावर हल्ला करण्यात आला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी बघतोय आपण, पाकिस्तानकडून हा हल्ला करण्यात आला. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, जम्मूमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तर एअर जम्मूमध्ये स्फोटाचा आवाज येतोय. जम्मू विमानतळावर पाकिस्तानी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्यात आलेला आहे.
न्यू दिल्लीमध्ये ब्लॅकआउट केलं गेलं.
आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, जम्मू विमानतळावर हल्ला करण्यात आलाय. काल जे हल्ले करण्यात आले होते ते भारतानं परतवून लावले. मात्र आताच्या घडीची एक ताजी बातमी, भारतानं भारताच्या जम्मू काश्मीर मधल्या जम्मू विमानतळावर हवाई हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा ड्रोन, पाकिस्तानच्या जम्मूतील सामान्य माणसं आता निशाण्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. एक महत्वाची बातमी आपण बघतोय, जम्मूमध्ये पूर्ण ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. मात्र दुसरीकडे जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणावर एकंदरीत बघितलं तर जम्मूतील सामान्य माणसं निशाण्यावर असल्याचं पाहायला मिळत आहे. जम्मू विमानतळावर हवाई हल्ला हवाई हल्ला करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आपल्या सोबत उर्वशी खोना आपल्या प्रतिनिधी आहेत. उर्वशी,
जम्मूमध्ये हा हल्ला झाला आहे असं समजून येत आहे. सध्या जे आहे वेगळे वेगळे धमाक्यांची आवाज आलाय असं समजतं आहे आणि म्हणून एक अर्जंट कॉल केलं गेलंय जम्मूच्या तिकडच्या लोकल अपॅरेटसने, सेटअपने आणि तिथे जे आहे पूर्ण ब्लॅकआउट असं अनाऊन्स केलं गेलं आहे. अजून डिटेल्स कळाले नाही आहेत, पण पूर्ण जम्मूच्या जम्मूमध्ये लाईट बंद आहे हे असं जे आहे ते समजून येत आहे.
अगदी उर्वशी, मोठ्या प्रमाणावर सायरनचा आवाज सुद्धा जम्मूमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. उर्वशी,
सायरनचे आवाज, मिसाईलचा आवाज सारख्या गोष्टी ज्या आहेत त्याचा आवाज ऐकू येत आहे संदीप. अजून ऑफिशियली काहीच पुष्टी नाहीये, पण जे ते तिकडच्या नागरिकांनी ऐकलंय ते आपल्याला बघताय. आणि जम्मू काश्मीरमध्ये पूर्ण पॉवर ब्लॅकआउट जे आहे सध्या दिसून येत आहे. इनफॅक्ट व्हिज्युअल्स बघतोय तुम्ही, स्ट्रीट्स म्हणा, म्हणजे रस्ते म्हणा किंवा ज्या बघा सगळ्या दुसऱ्या गोष्टी म्हणा, त्या सगळ्यांमध्ये पॉवर ब्लॅकआउट आहे. लोकांचे वेगवेगळे ट्विट्स येत आहेत. लोकांनी प्रार्थना जम्मूसाठी प्रार्थना करण्यासाठी जे आहे सांगितलं आहे. तसंच आपण बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ब्लॅकआउट अनाऊन्स येत आहे. संदीप, मी तुम्हाला जम्मूमध्ये तर हल्ला झाला आहे, खूप मोठी बातमी दुसरी ही की वेगवेगळ्या म्हणजे एका ठिकाणी नाही तर जम्मूच्या मल्टिपल ठिकाणी हमला झाला आहे असं समजून येत आहे.
हम्म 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 अगदी अगदी उर्वशी, जम्मूमध्ये आठ ते दहा स्फोटांचे आवाज आल्याचं पाहायला मिळतंय.
अखनूर
जम्मूमध्ये अनेक ठिकाणी पाकिस्तानने ही आगळीक केल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास आठ ते दहा स्फोटांचे आवाज आले, सायरन वाजवण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमध्ये सामान्य नागरिकांना पाकिस्तानकडून लक्ष्य करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. उर्वशी,
सामान्य नागरिकांची पण थोडी इथे तिथे जी अफरातफरी झाली आहे, कारण की सडन ब्लॅकआउट जे आहे अनाऊन्स केलं गेलंय. संदीप, ब्रेकिंग आफ्टर ब्रेकिंग येते आहे. आता पठाणकोट, पंजाब बरोबरच राजस्थान, न्यू दिल्ली या सगळ्यांकडे ब्लॅकआउट असं अनाऊन्स केलं गेलंय. खूप अर्जंट ब्लॅकआउट आहे हा संदीप, आपल्याला समजतं आहे.
हम्म हम्म.
आणि जम्मूमध्ये बघितलं तर आठपेक्षा जास्त अशा मल्टिपल जागांवर हमला झाला असं समजून येत आहे. अखनूरकडे जे आहे ड्रोन आणि मिसाईलचा अटॅक होत आहे संदीप. अखनूर या एरियामध्ये जे आहे ड्रोनचं आणि मिसाईलचं अटॅक होत आहे. एक जम्मू एअरपोर्टवर रॉकेटने हमला केलाय असं समजत आहे. सतवारी कॅम्प वरती पण हमला केला गेलाय. आवाज येत आहे.
हो पा रही है। पुलिस हो या सुरक्षा बल हो, वो लगातार ये असेसमेंट करने की कोशिश कर रहे हैं कि हुआ क्या है। पर साफ तौर पर ये जो सायरन की आवाजें हैं साफ तौर साफ तौर पर पूरे जम्मू के अलग अलग इलाकों में सुनाई दी हैं। इसके अलावा सांबा कठुआ के जो बॉर्डर के साथ सटे इलाके हैं वहां पर भी सुनाई दी हैं। और अभी फिलहाल के लिए अलर्ट घोषित कर दिया गया है और ब्लैकआउट पूरी तरह से जम्मू, कटरा, सांबा, कठुआ में फिलहाल के लिए पूरी तरह से चल रहा है।